नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर आणि सोपे 300 शब्दांचे farewell speech मराठीमध्ये. उपस्थित असलेले पाहुणे, प्रिय मित्र आणि सहकारी, आज मी तुमच्यासमोर या अतुलनीय संस्थेला निरोप देण्यासाठी उभा आहे, जी गेल्या अनेक वर्षापासून माझे कार्यस्थान आणि दुसरे कुटुंब आहे. माझ्या आयुष्यातील नवीन अध्याय सुरू करताना मी भावनांच्या मिश्रणाने भरलेलो आहे. माझ्या येथे राहण्यामुळे मला काही अत्यंत समर्पित आणि प्रतिभावंत व्यक्तींसोबत काम करण्याचा बहुमान मिळाला आहे. मला मिळालेले समर्थन, प्रोत्साहन आणि मार्गदर्शन हे अमूल्य आहे आणि मला वैयक्तिक आणि व्यावसायिकरित्या वाढण्यास मदत केल्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. ओळखीचे चेहरे, सामायिक हसणे आणि आम्ही एकत्रितपणे मात केलेली आव्हाने मागे सोडणे सोपे नाही. आम्ही तयार केलेल्या आठवणी आणि आम्ही तयार केलेले बंध मी नेहमी जपत राहीन. मी नवीन क्षितिजाकडे जात असताना मी येथे शिकलेले अनुभव आणि धडे सोबत घेऊन जातो. मी पुढे असलेल्या संधीबद्दल उत्साही आहे, परंतु मी निसंशयपणे या अविश्वसनीय संघाला मुकणार आहे. माझ्या प्रवासाचा एक भाग असल्याबद्दल मी तुमच्यापैकी प्रत्येकाचे मनापासून आभार व्यक्त करू इच्छितो. तुमची मैत्री आणि पाठिंबा माझ्यासाठी जग आहे. मला आशा आहे की भविष्यात आमचे मार्ग पुन्हा ओलांडतील आणि तोपर्यंत आपण एकमेकांशी जोडलेले राहू आणि एकमेकांना प्रेरणा देत राहूया. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी भाषणांसाठी आमचे Writing Forever अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.